नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजची स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. दिनांक सहा मार्चला राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी धरणे आंदोलन, या आहेत प्रमुख मागण्या. या संदर्भामध्ये ब्रेकिंग न्यूज असून ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक आहे, दिनांक सहा मार्चला राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी धरणे आंदोलन, या आहेत प्रमुख मागण्या. चला तर पाहूया प्रमुख मागण्याचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी आंदोलन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट, या दहा मागण्यांसाठी आंदोलन. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. सदर धरणे आंदोलन हे सरकारी, निम सरकारी कर्मचारी तसेच शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी समन्वय समितीने आयोजित करण्यात आले आहे. सदर आंदोलन हे राज्यव्यापी असून संपूर्ण महाराष्ट्र राज्यात हे आंदोलन आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळ सत्रात दोन तास कर्मचाऱ्यांकडून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित बाबीवर राज्य सरकारकडून उदासीनता दिसून येत असल्याने सदर धरणे आयोजन आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत आणि कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या पाहणार आहोत. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख दहा मागण्याच्या संदर्भात आपण विचार करणार आहोत. एक, सुधारित निवृत्ती वेतन सुधारित निवृत्ती वेतन योजना ची अंमलबजावणी करण्याबाबतचे विस्तृत परिपत्रक तत्काळ जारी करण्यात यावे. दोन, तसेच P F R D A चा कायदा रद्द करण्यात यावा. मॅनेजर फंडाकडे संचित करण्यात आलेली रक्कम ही संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. तसेच ई पी एस पंच्याण्णव नुसार वर्गणीदाराला पारिभाषिक पेन्शन संबंधित राज्य सरकारला परत करण्याची मागणी.
कंत्राटी रोजगार आंदोलनाची सेवा निश्चित करण्यात यावी, म्हणजेच जे कंत्राटी रोजंदार आहेत त्यांची सेवा नियमित करण्यात यावी. सहा, राज्य वेतन आयोग वेतन स्तर बाबत केंद्राकडे पाठपुरावा करण्यात यावा. सात, राज्यातील सार्वजनिक क्षेत्रातील खाजगीकरण रद्द करण्यात यावे. आठ, कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये कॅशलेस उपचार मिळण्याकरिता सुधारित सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. नऊ, जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी. दहा, वाहन चालक पदावरील पदभरती बंदी तत्काळ उठवण्यात यावी. करिता Active Education YouTube channel कडून हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. तर धन्यवाद.